आणि पोलीसचं ते अभिमान पाहिजे आपल्याला.
हां.
त्यांनी बरोबर जे केले बरोबर केले,
तो त्याला फाशीच झाली पाहिजे होती, पण ती फाशी देवाने दिलेली आहे. ती
ते झालं ते खूप चांगलं झालं. अशा नराधमांना फाशी ही मिळालीच पाहिजे.
राजकारण तर विरोधी नेहमीच करतात, केलं तरी करतात, नाही केलं तरी बोलतात.
काल जे एन्काउंटर झालं त्याच्यावरनं बरंच राजकारण होतंय. झालं ते काय बरोबर झालं, चुकीचं झालं?
नाही झालं ते एकदम अगदी बरोबर झालेलं आहे.
हम्म.
काही अनेक महिलांना खूप म्हणजे महिला आमच्या खूप ह्याच्यामध्ये खूप अडचणीमध्ये आहेत, त्यांना खूप मानसिक टेन्शन होते, फिरायला मुश्किल होते.
हम्म. हम्म.
ते झालं ते खूप चांगलं झालं. अशा नराधमांना फाशी ही मिळालीच पाहिजे. हे
आता आरोप असा होतोय की केवळ राजकारणामुळे त्याचं एन्काउंटर झालंय. तुम्हाला वाटतंय का तसं?
नाही, तसं काही नाही. ज्यांनी चुकी केलेली आहे त्याला शिक्षा भेटलीच पाहिजे. ह्याच्यामध्ये राजकारणाचा काहीही संबंध नाही आहे.
बरोबर झालं आहे. आणि मुलींचं सुरक्षित पाहिजेच आजकाल.
हा हा
आणि पोलीसचं ते अभिमान पाहिजे आपल्याला.
हा.
त्यांनी बरोबर जे केले बरोबर केले.
पण त्याच पोलिसांवर आरोप होत आहेत, राजकारण होत आहे म्हणतायत, चुकीचं वागणूक.
नाही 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 नाही, उलट पोलीस लोक चांगले केलेत.
हा.
असल्या नराधमाला पाहिजेच तसलं फाशी शिक्षा पाहिजे. आपलं मुलं असू दे, भाऊ असू दे, कुणी बी असू दे, हे शिक्षा पाहिजेच.
हम्म. पण तुम्ही बघितलं असेल आता ही घटना जी घडली, एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला बरं वाटते ना, हे झालेलं बरं वाटते, परत असं घटना होऊ नये म्हणून.
बर. हा, मग असे असं अशा पद्धतीने जर एन्काउंटर केलं तर एक दहशत निर्माण होईल, घाबरतील लोक.
हां, नाही नाही, ते लोक घाबरतील ना.
हा हा, जे गुन्हा करणार.
हां, गुन्हा करणारे घाबरतील ना.
हा
आता एक झाले, किती तर झालेलं आहे, पण अजून बी ते लोकांना हे नाही आहे, भीती नाही आहे.
हा. बर.
पण काय असं व्हायलाच पाहिजे.
पण असं म्हणतात की सरकार जे आहे ते केवळ राजकारण करतं या मुद्द्याचं.
अहो नाही नाही, हे असलं कुठलं नारचं असते तर का? मुलींचं सुरक्षित पाहिजे ना.
बरोबर.
मग असं होत राहिले तर मग मुलीचं बायकांचं कसं सुरक्षित पाहिजे?
बरोबर.
आता आम्ही पण बायका आहे, आमचं बी नाते आहे, ते शाळेत जाते, त्यांचं कसं व्हायचं?
हम्म.
आम्हाला पण काळजी वाटते ना.
हम्म हम्म.
त्याच्यामुळं आहे ना, ते कोणी बी असू दे, आपलं स्वतःचं मुलं असू दे, पण अत्याचार नाही पाहिजे.
हम्म. बरोबर. सरकारचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे. ओ, हे केल्या ना, हे बरोबर केले.
हे सगळं प्रकरण दाबण्यासाठी केलंय, राजकारण आहे याच्या मागे.
हां असं आहे, ज्याचं पोट भरलेलं नाही ना, मग तो अशाच आकोळ्या मारतो ना, मग त्याप्रमाणे त्या अशा अवकळ्या वाढताय. त्यांचं पोट भरलेलं नाही, त्यांना काही खायला दिसतच नाही, तर कोणाला चावायचं हे त्यांचं कार्य आहे आणि ते चावतायत. आम्ही त्याला चावू देणार नाही. आम्ही शिंदे सरकारच्या मागं आहे, आम्ही नानांच्या मागं आहे.
अ, झालं हे बरोबरच झाले, कारण प्रत्येक महिलेवर जर असे अत्याचार व्हायला लागले तर मग आम्ही महिलांनी कोणाचा आधार घ्यायचा?
हे झालं हे चांगल्यासाठी झालं आणि कुठल्याही महिलेनी हे चुकीचं झालं असं म्हणू नये, कारण प्रत्येकीला मुली आहेत. जेव्हा आपल्या मुलींवर काहीतरी बेततं तेव्हा तुम्ही जा पूर्ण जाग्या होतात, अगदी चंडिकेचं रूप धारण करता. मग तसं दुसऱ्याची जी मुलगी आहे तिच्यासाठी सुद्धा तुम्ही असंच रूप धारण केलं पाहिजे, कारण तुम्ही स्वतः महिला आहात, तुम्ही पण लहानाच्या मोठ्या झालेल्या आहात आणि आता छोट्या मुलीसाठी सुद्धा आपण मोठ्या महिलांनी हे धाडस करून सगळं काम झालंच पाहिजे. त्यामुळे सरकारचं आणि शिंदे सरकारचं आम्ही खूप मोठं अभिनंदन करतो की प्रत्येक वेळेस महिलांसाठी असंच पाठिंबा देत राहावा.
बरोबर आहे, अशा नराधमाला शिक्षाच झाली पाहिजे, जेणेकरून त्यांना फाशी झाली पाहिजे की कोणी असं काही करणार नाही.
पण ते कालचं जे एन्काउंटर आहे ते फेक एन्काउंटर आहेत म्हणतायत, राज शिंदेवरती पण आरोप करतायत, फडणवीसांवर पण आरोप करतायत.
नाही नाही, तसं काय नाहीये, ते आहे ते बरोबर आहे.
हा बर,
शिंदे आपलेच आहेत. जे शिंदे करतात ते सगळं चांगल्यासाठी करत आहे.
पण मुलगी म्हणून तुला काय वाटतं अशा प्रकारचं जे एन्काउंटर
मुलगी म्हणून मला एक मुलगी म्हणून असं वाटतं की असं झालं नाही पाहिजे आणि जरी ज्याच्या बाबतीत झालं पाहिजे तर त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे.
काल जो एन्काउंटर झालाय त्याच्यावरून बरंच राजकारण होताना दिसतंय, झालं ते योग्य झालं की काय वाटतं?
राजकारण तर विरोधी नेहमीच करतात, केलं तरी करतात, नाही केलं तरी बोलतात. ते दोन्ही बाजूनी त्यांच्या टाळ्या असतात, त्यांची काय ढोलकी वाजवायचीच काम आहेत. पण आमचे शिंदे सरकार नेहमी कामातून उत्तर देतात. शिंदे साहेबांचं आमच्या सगळ्या शिवसैनिकामार्फत, आमच्या सगळ्या महाराष्ट्राच्या भगिनीमार्फत, आम्ही पण एक महिला भगिनी आहे, आम्ही पण मुलींची आई आहे, तर आम्ही महिला भगिनी शिंदे साहेबांचे तर कार्यकर्ते, आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, पण महिला भगिनी बघून शिंदे साहेबांचं मी मनापासून आभार मानते. आमच्या आई छोट्या छोट्या मुली ज्या रोडवर फिरतात, आज आम्हाला कुठेतरी अनसिक्युअर वाटत होतं, यामुळं नक्कीच एक वचक बसणार आहे. आणि या तर्फे मी माझ्या पिंपरी चिंचवड माझ्या जिल्हा प्रमुखामार्फत, माझ्या सर्व पुणे शहरामार्फत मी त्यांचं मनापासून आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिंदे सरकार.
सुषमा अंधारे म्हणतात की ह्याच्यातनं फक्त राजकारण केलं जातंय, कोणाला तरी वाचवण्यासाठी हा बळी दिला गेला.
हे चुकीचं विधान आहे. ती बाई कधी कोणत्या गोष्टीवर आचार बोलत नाही असं आहे का? हा, आज ती विचार तेव्हाच हा घडला, तेव्हा काय म्हणले अनसिक्युरिटी आहे, हे छोट्या छोट्या मुलींवर बलात्कार होतात, अन्याय होतात, सरकार डोळे आंधळेपणे करतंय, तेव्हा ना तेव्हा हा विषय होता. आज तुम्हाला न्याय दिला तर तुम्हाला का वाईट वाटतंय? तू खरं सत्य आहे का? तू खरं बोलती का? आज जर हा जर समाजाला ह्याचे वचक बसत असेल तर उद्या आज एकाचा नराधमाचा बळी गेला, पण आज सगळे सावध होतील. त्यामुळे सुषमा अंधारेला आम्ही विचारतच नाही. आम्ही आमची महिला भगिनी म्हणून आम्ही साहेबांनी जो न्याय दिलाय आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.